आता विटा शहरात पहिल्यांदाच दंत उपचाराच्या वेदनाविरहित शस्त्रक्रिया गुरुकृपा डेंटल क्लिनिक येथे. या क्लिनिकमध्ये cosmetic treatment, smile designing, endomotor single sitting root canal treatment, dental implant, ultrasonic मशीनद्वारे दातांची ट्रीटमेंट यासह सर्व दात, दाढा व जिभेची तपासणी, आधुनिक पद्धतीचे तंत्र व उपकरणे उपलब्ध. Gurukrupa multispeciality dental clinic and implant centre, doctor Omkar Vilas Chavan. आमचा पत्ता: महादेव हॉटेल समोर, कराड रोड, विटा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
सन 2014मध्ये सर्वत्र काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यानंतर काँग्रेसची अतोनात पडझड झाली. सांगली जिल्हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्या दरम्यानच्या काळात येथे अनेकांनी काँग्रेसची साथ सोडली. मात्र काही लोक निष्ठेने पक्षासोबत राहिले. हेही काँग्रेसचे एक वैशिष्ट्यच म्हणावे लागेल. सत्तेत नसतानाही या निष्ठावंतांनी पक्ष जिवंत ठेवला. त्यांनीच आता आगामी निवडणुकांची तयारीही सुरू केली आहे. आता काँग्रेस पुन्हा एकदा उभारी घेताना दिसत आहे. तो भाजप समोर प्रबळ पर्याय उभा करताना दिसत आहे. जिल्ह्यात लोकसभेसह काही विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने गांभीर्याने बांधणी सुरू केली आहे. त्यामध्ये सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ आघाडीत काँग्रेसला मिळाला आहे. तर पलूस कडेगाव, सांगली मिरज आणि जत या चार विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस प्रबळ दावेदार आहे. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, शरद पवार गट हे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच निवडणूक लढवणार आहेत. सध्या आघाडीसमोर लोकसभा निवडणूक हेच टार्गेट आहे. विधानसभा निवडणुकीबद्दल आघाडीत आत्ताच कोणतीही चर्चा किंवा नियोजन नसल्याचे सांगितले जात आहे. मात्र जागा वाटपात जिल्ह्यात प्रबळ दावेदारी असलेल्या चार जागांवर लक्ष केंद्रित करून काँग्रेसने हालचाली सुरू केलेल्या आहेत. काँग्रेसचे या चारही मतदारसंघात उमेदवार ठरलेले आहेत. सांगलीत पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मागील 5 वर्ष निवडणुकीची तयारी सुरू ठेवली आहे. गतवेळी त्यांचा थोडक्यात मतांनी पराभव झाला आहे. तो गॅप भरून काढण्यासाठी त्यांनी कोणतीही कसर शिल्लक ठेवलेली नाही. पक्षाच्या ध्येय धोरणानुसार कार्यक्रम आणि आंदोलनामध्ये त्यांनी सातत्य ठेवले आहे. महाविकास आघाडीतून काँग्रेस 2.5 वर्ष सत्तेत आल्यानंतर पृथ्वीराज पाटील यांना चांगले बळ मिळाले. सत्ता बदल झाल्यानंतरही पृथ्वीराज पाटील यांनी सांगलीच्या राजकारणात काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेऊन वाटचाल सुरूच ठेवली आहे. पृथ्वीराज पाटील यांच्या पक्षनिष्ठेचे यामुळेही कौतुक होत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातही काँग्रेसची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली. एकेकाळी येथे काँग्रेसकडे विधानसभा इच्छुक उमेदवारांची संख्या डझनाच्या घरात होती. मात्र सन 2019च्या निवडणुकीत पक्षाकडे उमेदवारच नाहीत अशी स्थिती निर्माण झाली. येथील अनेक इच्छुकांनी काँग्रेसचा हात सोडून अन्य पक्षात प्रवेश केला.
काँग्रेस पक्षाला आलेली ऊर्जितावस्था, माजी मंत्री विश्वजित कदम, प्रतीक पाटील, विशाल पाटील, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील, जितेश कदम, CR Sanglikar अशी नेत्यांची मांदियाळी, त्यांनी पक्षीय पातळीवरून या मतदारसंघात सुरू केलेली बांधणी, त्यातून सत्ताधारी भाजपला दिला जाणारा सक्षम राजकीय पर्याय, मागील निवडणुकांमधील मतदानाच्या आकडेवारीतून मतदारांचा स्पष्ट होत असलेला पाठिंबा, या बाबी लक्षात घेता सांगली आणि मिरजेत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस बाजी मारणार का, हे पाहणे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य कार्यकर्ते आणि मतदारांसाठीही औत्सुक्याचे ठरणार आहे. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.